कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुण्यातील पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला शहर उपाध्यक्ष जन्नतबी सय्यद आणि मनसेच्या महिला पदाधिकारी आशा बोरकर यांनी समर्थकांसहित काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यांच्यासोबत सकीना शेख, सानिका सोनावणे, राबिया शेख, कविता चांदवड आदींनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब मुगुटमल, अमर नाणेकर, मयूर जसवाल, अबुबर लांडगे, किरण खाजेकर, ज्ञानेश्वर मलशेट्टी, विश्वनाथ जगताप आदी उपस्थित होते.